Live Maharashtra times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. शहरात बकरी ईद उत्साहात, देशात सुखसमृद्धी शांतता नांदावी यासाठी केली प्रार्थना. सोलापूर शहर आणि परिसरात आज बकरी ईद उत्साहात साजरी केली गेली. ईद निमित्त शहरातील सर्वच ईदगाह मैदानावर शेकडो मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केले. आज सकाळी 8:30च्या सुमारास होटगी रोडवरील ईदगाह मैदानात मुफ्ती सय्यद अमजद काजी यांनी नमाज पठण केले. इस्लामी कालगणनेनुसार जिल्ह्यात या शेवटच्या महिन्यात 8 ते 12 तारखेदरम्यान मक्का मदिना येथे होणाऱ्या हज यात्रेत सर्व विधी पार पाडले जातात. अल्लाहचे प्रेषित हजरत इब्राहिम यांची पत्नी हजरा यांची अल्लाहच्या प्रती भक्ती, बलिदान, त्याग आणि विश्वास याची आठवण म्हणून ही ईद साजरी केली जाते. इस्लामी कालगणनेनुसार जिल्हज या शेवटच्या महिन्याच्या 8 ते 12 तारखेदरम्यान मक्का मदिना येथे होणाऱ्या हज यात्रेत सर्व विधी पार पाडले जातात. लोकांनी नमाज अदा करून देशात सुख समृद्धीसोबतच शांतता नांदावी यासाठी प्रार्थना केली. बकरी ईदच्या दिवशी कुर्बानीला विशेष महत्त्व. बकरी ईदच्या दिवशी कुर्बानीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी बकऱ्याचा बळी देण्याची परंपरा आहे. या कुर्बानीनंतर जे मांस मिळते त्याचे 3 भाग केले जातात. एक भाग स्वतःसाठी, एक नातेवाईकांसाठी आणि एक गरिबांसाठी दान करण्यात येतो. कुर्बानी 3 भागात व्यवस्थित वाटल्यानंतरच वैध मानली जाते.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिहिल करीम.
अल्लाह रब्बुल इज़्ज़त का बेइंतहा शुक्र एहसान है कि आज 17 जून 2024 बरोज़ पीर को ईद उल अज़हा की नमाज़ अहले हदीस ईदगाह रंग भवन में अल्हम्दुलिल्लाह बहुत खूबी अदा हो चुकी है। यहाँ पर ख़वातीन का भी इंतज़ाम किया जाता है। अल्हम्दुलिल्लाह ख़वातीन, बच्चे, मर्द हज़रात सभी यहाँ पर मौजूद थे। अल्हम्दुलिल्लाह ईद उल अज़हा की नमाज़ पुरअमन तरीके से अदा हो गई है। ईद उल अज़हा का पैगाम जो है, एक बाप और एक बेटे की जो कहानी है, यानी कि जो वाक़या है इस्लाम की रोशनी में अल्लाह ताला ने जो बाप को जो हुक्म दिया, वो वालिद अपने बेटे को जो अपना ख्वाब पेश करते हैं और बेटा जो फरमाबरदारी का इजहार करता है, इस वाक़े को अल्लाह ताला ने उसकी बहुत सारी तफसीलात कुरान और अहादीस में मौजूद है। तो बहरहाल मुख्तसर ये कि वालिद के ख्वाब को पूरा करने के लिए औलाद जो है अपनी फरमाबरदारी का इजहार करती है और इब्राहिम अलैहिस्सलाम अल्लाह ताला की फरमाबरदारी करते हैं।